मित्रांनो नमस्कार म्हणलं. मित्रांनो, Arvind Agro Tech मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपली पालेभाजी आलेली आहे. आता आपल्याला ती काढायची आणि बाजारात जाऊन द्यायची. कुठं? बाजारात. तर मित्रांनो, आता आपल्याला थोडंसं दुसरं काम करून घेतो आणि त्याच्यानंतर आपल्याला भाजीपाल्याच्या नियोजनात लागायचं आहे. म्हणजे तीन चार वाजल्याच्या पुढं आपल्याला भाजीपाला काढायचा आहे. आता मित्रांनो, आता उद्या आमच्याकडचा रविवारचा बाजार आलेला आहे. मित्रांनो, बाजारामध्ये मस्त आपल्याला भाजीपाला न्यायचा, तिथलचे येणारे अनुभव, तिथं भाज्याला आपल्याला कोणत्या रेटमध्ये मागते, त्याच्यानंतर व्यापाऱ्याचे रेट काय राहते, किती शेतकऱ्यांची भाजीपाला येते, बाजारभाव कसा निघतो, बाजारातली परिस्थिती काय, सगळ्या गोष्टींचा अनुभव तुम्हाला याच व्हिडिओमध्ये होणार आहे. तर मित्रांनो, हे बघा, दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण खरी कर खरी परिस्थिती जर तुम्हाला बघायची असेल का शेतकऱ्याचा भाजीपाला जेव्हा मार्केटमध्ये जातो, बाजारपेठेत जातो, त्यावेळेस नेमकं त्याचे काय अनुभव असतात. आता तुम्हाला माहीत नाही अशातला भाग नाही म्हणत मी, तुम्हाला सगळं माहिती आहे. पण मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना ह्या गोष्टी डोळ्यांनी बघायच्या असतात. कारण मित्रांनो, तुम्हाला मी डोळ्यांनी दाखवण्यासाठीच हा प्रयत्न माझा चालू आहे. पूर्ण परिस्थिती तुम्ही याच व्हिडिओमध्ये समजून घेणार आहात. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये कुठे जाऊ नका. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर Arvind Agro Tech चॅनलला सबस्क्राईब मारून टाका, बेल आयकॉन प्रेस करून टाका. अशाच प्रकारचे बऱ्याच गोष्टीमधले इकडचे तिकडचे संपूर्ण नियोजनबद्ध व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचं काम आपणच करत असतो. त्यामुळे मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला, टोटल कारले का पुरे? मिरची द्यायची की दिली भाऊ?
अजून दिली राहील.
दिली नाही.
काय भाव दिला?
हे सहाशेला ते पाचशेला. बोला तुम्ही पटकन.
पाच हजार आहे.
भरती किती आहे? बारा किलो.
मग
हा
शेवटी मला शेतकऱ्याचं आता किडके फाडके थोडेफार राहणारच आहे त्याच्यात.
हा आणि हा नाही नाही, पाचशेला जर आहे ते.
बरं नेऊ का?
हजार दोन पाचशे एक
हा, हजारात हा गेले ना, मी सहा सात आणले होते ना.
नेऊ का
हं? असं राहतात ते किडकं राहणार नाही, असं कुठं राहतं वांग?
हे पाय बरं बरं देऊ का? नऊशे देऊ का?
नाही नाही, नऊशात बी मागून नऊशात बी मागून राहिले.
हा चल ठेवची नेऊ, चल उचल तिथं नेऊ ठेव.
पैसे द्या आणि नेऊन घ्या.
अरे आहे तर ठेवी ना, हे काय इथं पाठीमाग त्या भाजी पैसे.
मारता ते.
तीस रुपये म्हणून राहिले ते. पंधरा किलोची पन्नी तीस रुपये. चांगली मिरची आहे, मिरचीच काही अडचण नाही. नाही काय भाऊ, दिसतात दिसतंय ना ते, काय तुम्ही काय लपून ठेवलं थोडी ते कळत आहे ना आपल्याला. मित्रांनो एवढ्या रात्री अंधारात बांधली, तुम्ही बघितलंय. हे बघा फक्त झालं काय, आता ही गरम असल्यामुळे आपण बांधून आणली पोत्यामध्ये मित्रांनो, तर ही अवस्था आहे. आता फक्त येतंय ग्राहक बघतंय आणि याला फेकून देतंय. दहाला दोन सुद्धा जात नाही, ती वीस रुपयाला जात होती. दहाला घ्या मावशी, दहाला ते दहाला दोन. ते सुतळीन खराब झाली मावशी, ती सुतळी ना, दुसरं काहीच नाही झालं त्याला, सगळी चांगली ती. पाणी आहे बघा शेतकरी मित्रांनो, लाईव्ह अवस्था चालू आहे, तुम्हाला हे दाखवतोय. शेतकऱ्यांची खरी परिस्थिती अशी आहे. एवढं सगळे कुटाणे करून सुद्धा मित्रांनो रात्री दहा वाजेपर्यंत आपण जुडी बांधली आणि आता ही परिस्थिती आहे. गंज पडला इथं, पण ग्राहक त्याला येतच नाही, गिऱ्हाईक बघत नाही, काहीच करत नाही. हे बघा मित्रांनो, मिरची कांदा सगळं लावलेलं आहे इथं, काहीच होत नाही. फक्त नियोजन स्वतः सगळं असतं. काही काही टायमाला वेळ साथ देत नाही, नशीब साथ देत नाही. शेतकऱ्यांची ही खरी परिस्थिती आहे. अजून काय सांगायचं तुम्हीच मला सांगा मित्रांनो, कमेंट्समध्ये सांगू शकता काय सांगायचं अजून तुम्हाला. सगळे सगळे अवस्था तुमच्या समोर आहे मित्रांनो, जसं तसं तुम्हाला दाखवतोय. रात्री आपण पालक जोडी काढली, सुका जोडी काढली, शेपू काढली, कोथिंबीर काढली, सगळं बघा तुम्ही. इथं रेट काय मिळतो ते पण बघा. वीस रुपयाची जोडी मित्रांनो. आता ही जोडी व्यापाऱ्याकडे वीस रुपयालाच मागणार, पण आपल्या शेतकऱ्याकडे ही जोडी दहाला दोन सुद्धा मागतात. माल नेल्यावर बाजारपेठेतली परिस्थिती तुमच्यासमोर मी आणलीच होती मित्रांनो, तुम्ही ती बघितलीच असेल. मार्केटमध्ये शेतकऱ्यांचा माल व्यापारी लोक कशाप्रमाणे विकत घेतात, आपण शेतकरी लोक आपल्या शेतामधून तो माल कोणत्या भावनेतून बाजारपेठेत नेतो, उपलब्ध करतो आणि तिथे जाऊन आपल्या मालाला कान कोणता भाव लागतो, गिऱ्हाईक लोक कोणत्या भावात मागतात, तिथे काय परिस्थिती असते, या सगळ्या गोष्टीचा अनुभव मित्रांनो तुम्हाला छोट्याशा व्हिडिओमध्ये मी करून दिला. आता तुम्हाला एक सत्य परिस्थिती सांगतो, शेतकऱ्याला त्यांच्या हक्काच्या गोष्टी का नाही मिळाल्या याच्या मागे फक्त एकच कारण आहे, ती म्हणजे अर्थव्यवस्था. आपल्या भारताची अर्थव्यवस्था जर सुधारली मित्रांनो तर बऱ्याच गोष्टी बदलू शकतात, पण ही सुधरत का नाही त्याचं मुख्य कारण म्हणजे एकच आहे, जर सर्वसामान्यांचा शेतकऱ्याचा मुलगा जर एखाद्या पदवीधर स्थळ स्थळावर गेला, एखाद्या व्हाईट कॉलर लोकांमध्ये त्याची निवड झाली, एखादी पदवी त्यांनी गाठली, जसं की आमदार असेल, खासदार असेल, मुख्यमंत्री असेल, प्रधानमंत्री असेल, म्हणजे इतक्या उच्च पदावर जर आपला एखादा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा माणूस जर जाऊन बसला तर तुम्ही विचार करा, तो भरपूर परिस्थिती बदलू शकतो, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढू शकतो, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ शकतो, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळवून देऊ शकतो. ही सगळी परिस्थिती होऊ शकते मित्रांनो. या भीतीने सरकार शेतकऱ्यांच्या कोणत्याच मागण्या मान्य करत नाही. मित्रांनो, आपला एक व्हॉट्सअप ग्रुप आहे जो आपण सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी, माझ्यासारख्या शेतकऱ्यांसाठी मित्रांनो मी चालू केलेला आहे. मित्रांनो, त्या ग्रुपला जॉईन करू शकता. त्या ग्रुपची लिंक मित्रांनो तुम्हाला याच आपल्या छोट्याशा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाणार आहे. मित्रांनो, जर व्हिडिओ थोडाही आवडला असेल, परिस्थिती तुमच्या लक्षात आली असेल तर व्हिडिओला आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण तुम्ही सबस्क्राईब जर नाही केले तर माझा येणारा पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार नाही, तुम्ही तो व्हिडिओ गमून बसाल मित्रांनो. त्यामुळे सबस्क्राईब करून टाका, बेल आयकॉनना प्रेस करून टाका, म्हणजे माझा येणारा सगळ्यात अगोदर व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती उपलब्ध होईल. शेतकरी मित्रांनो, आपण पुन्हा भेटू एक अशाच चांगल्या प्रकारचा व्हिडिओ घेऊन मित्रांनो. तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय किसान.